करणार आहेत त्या चारोळ्या आहेत. कृपया करून कोणीही याचं काहीही गलत मतलब काढू नये, ओके?
उद्याच्या भारताच्या भविष्यांना,
तुमच्या प्रेम तरुण रक्तांना,
देशप्रेमी देशभक्तांना,
माता पिता गुरुजनांना,
मोगऱ्याच्या नाजूक कळ्यांना,
तितक्याच नाजूक गुलाबाच्या पाकळ्यांना, आणि प्रियंका खिल्लारीचा
सुशील इंगोलेचा मानाचा मुजरा. जमाने में मोहब्बत इश्क नायाब कहते हैं, जमाने में मोहब्बत इश्क नायाब कहते हैं, और कुछ भी कहने से पहले हम आपको
आदाब कहते हैं. आमच्या लेडीज रूमकडे आमच्या लेडीज रूमकडे फिरून आम्हाला चोरून चोरून बघतात. आमच्या लेडीज रूमकडे फिरून आम्हाला चोरून चोरून बघतात. तिकडे दिसलो नाही तरी वर्गात येऊन बसतात. नशीब नशीब आमचं, कमीत कमी लेक्चर तरी अटेंड करतात ना.
बर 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 एकच मिनिट हा. बघा काय म्हणतो लेडीज रूमचा आरसा. आरशात पाहिले की आरसा म्हणतो ब्युटिफुल ब्युटिफुल. आरशात पाहिले की आरसा म्हणतो ब्युटिफुल ब्युटिफुल. मागे वळून बघितलं की आरसा म्हणतो एप्रिल फुल एप्रिल फुल.
जवळ आली की असं वाटते द्यावी सनसनीत.
काय यार. मेकअप चेहऱ्यावरी, मेकअप चेहऱ्यावरी, गजरा केसावरी, मेकअप चेहऱ्यावरी, गजरा केसावरी, हात गालावरी आणि नजर मुलांवर.
चंद्र वाहतो कले कलेने, चंद्र वाहतो कले कलेने, आणि ही मागे बसलेली मुले जे आहेत ना ते वाहतात किलो किलोने.
अरे वा, थांबा भावांनो, ऐका माझा ऐका, थांबा थांबा थांबा. करायला गेल्या रक्तदान, करायला गेल्या रक्तदान, डॉक्टर म्हणे बाटली नाही, चमचा चमचा
असतो ना.
तुमचं हसणं तुमचं लाजणं फुलांपेक्षा कमी नसतं. तुमचं हसणं तुमचं लाजणं फुलांपेक्षा कमी नसतं. तुमच्या प्रेमात कधी पडतो हे आम्हाला पण समजत नसतं.
अटक मटक चवळी चटक, अटक मटक चवळी चटक, पोरगी पटत नाही तर एकटाच भटक.
बरोबर, एक एकच मिनिट हा. सकाळी हसतात, दुपारी हसतात, सकाळी हसतात, दुपारी हसतात, संध्याकाळी हसतात, रात्री पण हसतात. पण तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही एकट्याच दात घासता?
दात घासण्यावर मला पण काहीतरी येतं, ऐकून घ्या. येतात ते येतात उशिरा येतात, येतात ते येतात उशिरा येतात, बसतात ते बसतात मागेच बसतात, हसतात ते हसतात मोठ्याने हसतात, त्यांना विचारा तरी ते दात कशाने घासतात?
गुलाब को कमल बना देंगे, आपकी एक अदा पर कई गजल बना देंगे. गुलाब को कमल बना देंगे, आपकी एक अदा पर कई गजल ब- बना देंगे. प्रियंका जी, आप हम पे मरती नहीं, वरना हिंगोली में भी ताजमहल बना देते.
यूं तो हम है ब्रह्मचारी, यूं तो हम है ब्रह्मचारी, जहां लड़की देखी वहां आंख मारी, पट गई तो हमारी वरना फिर से हम ब्रह्मचारी.
लावायला गेला लाय लाईट, लावायला गेला लाईट आणि कमी पडली ना राव हाईट. अटक मटक चवळी चटक, अटक मटक चवळी चटक. या मुलींची उंची नाही वाढत ना, तर यांना जा, जाऊन सांगा झाडाला जाऊन लटक.
स्वतःला समजतो मिथून, स्वतःला समजतो मिथून आणि कपडे उचलतो इथून तिथून.
बर, आपले कपडे काय? बर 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 बर. परातीत परात परातीत भात, परातीत परात परातीत भात. प्रियंका बसली दारात तर उंदीर कशाला जाईल घरात? थांबा थांबा थांबा, सपोर्ट करा यार, सपोर्ट करा थोडासा.
काल सुशील म्हणत होता, काल सुशील मला असा भेटला आणि म्हणत होता, म्हणे प्रियंका कोण म्हणते मी माकडासारखा दिसतो, कोण म्हणते मी माकडासारखा दिसतो. सुशीलनं मला सांगितलं की माकड त्याच्यासारखं दिसते.
ये जो हसीनों के बाल होते हैं लड़कों को फंसाने के जाल होते हैं. ये जो हसीनों के बाल होते हैं लड़कों को फंसाने के जाल होते हैं. न जाने कितनों का खून पिया है इन्होंने, इसीलिए तो इनके होठ लाल होते हैं.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, अजून काहीतरी आहे. स्वतःला समजतो कृष्ण कन्हैया, स्वतःला समजतो कृष्ण कन्हैया, लड़की ऐसे पुकारे सुशील भैया सुशील भैया.
नजरे न होती नजारा न होता, नज
हॅलो, थोडं फास्ट घ्या.
नजरे न होती नजारा न होता, दुनिया में हसीनों का गुजारा न होता. हमसे ये मत कहो कि लड़कियां पटाना छोड़ दो, जाके खुदा से कहो कि लड़कियों को बनाना छोड़ दे.
बडी बडी बातें और भीख मांग के खाते.
गुलाबा गुलाबाचे फूल दिसते किती छान, गुलाबाचे फूल दिसते किती छान, ह्या समोर बसलेल्या मुली तर आहेत कोळशाची खाण.
ओके ओके ओके, सर्वांसाठी एक ओवी आहे. ओवी करतो.
काय समाजला?
ह्या ज्या मुली बसल्या.